शहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून Amravati जिल्ह्यातल्या Morshi पोलीस स्टेशन, उपजिल्हा रुग्णालय Morshi, युवा एकता मंच यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, तहसीलदार सागर ढवळे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रदीप पोतदार, युवा एकता मंचाचे बंटी नागले, राहुल धुळे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी भारतीय सैन्य दलामध्ये नव्याने रुजू झालेल्या सैनिक गौरव येवले यांचा पोलीस निरीक्षक लांबाडे, पोलीस कर्मचारी यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी Morshi तालुका ऑटो युनियनच्या वतीने ठाणेदार श्रीराम लांबाडे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. पोलीस विभागातील विविध पोलीस अधिकारी कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालयातील विविध कर्मचारी व युवा एकता कला मंचाचे कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.